आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. मराठा आरक्षणाचा प्रश्न अधिक चिघळत असताना मराठा समन्वयक आणि अभ्यासक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली आहे. मराठा आरक्षण हा जगन्नाथाचा रथ आहे, पण जरांगेंना वाटतं की हा रथ मी एकटाच ओढतोय, अशा शब्दात त्यांनी जरांगे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. डॉक्टर संजय लाखे पाटील म्हणाले, मनोज जरांगे स्वतःचे मत वाढवण्यासाठीच आंदोलन करतात. ते समस्त मराठा समाजाचे नव्हे तर कुणबी समाजाचं नेतृत्व करत आहेत. जरांगेंची एकही मागणी वैध, कायदेशीर, घटनात्मक आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावे या पद्धतीची नाही. त्यांना कायदा आणि शासन आदेश यातला फरकच कळत नाही. समाजानं जरांगेंवर केवळ फुलांवर शंभर कोटी उधळले, पण चुकीच्या पद्धतीनं आंदोलन चालवून मराठा समाजाचं नुकसानच होत आहे. ड्राफ्ट जरांगेंना आधीच माहीत होता, आरोप करताना लाखे पाटील पुढे म्हणाले, मनोज जरांगे आंदोलनातून स्वतःची बुवाबाजी चालवतात. त्यांना स्वतःहून पुढून कॅमेरा जायला नको वाटत असतं. मराठा समाजातील घटनात्मक आवाज आणि अभ्यास असलेल्या लोकांना टार्गेट करण्याचं काम ते सूत्रबद्ध पद्धतीनं करतात. मुंबईतील आंदोलनादरम्यान शासनानं दिलेला ड्राफ्ट जरांगेंना आधीच माहीत होता. केवळ सरकारचा जय जयकार करण्यासाठीच गुलाल उधळला गेला. आधीच सरकारसोबत ड्राफ्ट तयार करतात आणि मग अभ्यासकांना बोलावून चर्चा करण्याचं नाटक करून समाजाची फसवणूक करतात. आर एस एस अजेंडाचा उल्लेख करत ते म्हणाले, जरांगेंचं आंदोलन उभं राहिलं नाही तर त्यांना सपोर्ट मिळणार नाही, अन्यथा देवेंद्र फडणवीस तीन महिने देखील मुख्यमंत्री राहू शकत नाहीत. आर एस एसच्या अजेंडानुसार जरांगे मराठा समाजाला इतर समाजापासून वेगळं पाडण्याचं काम करतात. मराठा समाजाची राधाकृष्ण विखे पाटलांनी बेईमानी केली. यशवंत जरा नीट ही मागणी घटनात्मक, कायदेशीर किंवा वैध नसल्याचंही स्पष्ट आहे. मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनानंतर सरकारनं दिलेल्या जी आरवरून मराठा समन्वयकांनी मनोज जरांगे यांना धारेवर धरलं. मराठा आरक्षणाचे अभ्यासक आणि समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी देखील मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली. मनोज जरांगे हे आंदोलनाच्या माध्यमातून स्वतःची बुवाबाजी चालवत असून मुंबई आंदोलन दरम्यान मनोज जरांगे यांना शासनानं दिलेला ड्राफ्ट अगोदरच माहीत होता. केवळ सरकारचा जय जयकार करण्यासाठी त्यांनी गुलाल उधळला असल्याचा आरोप लाखे पाटील यांनी केलाय. मराठा समाजातील घटनात्मक आवाज आणि अभ्यास असलेल्या लोकांना सूत्रबद्ध पद्धतीनं मनोज जरांगे टार्गेट करत असून मराठा समाजाला इतर समाजापासून वेगळं पाडण्याचा आर एस एसचा अजेंडा ते राबवत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे.